नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एक असं जेवण किंवा एक असा पदार्थ आहे जो जगभरात होणाऱ्या Heart Attack आणि स्ट्रोकसाठी, म्हणजेच पॅरालिसिसचा झटका यासाठी सर्वात जास्त जबाबदार आहे. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे जगभरातील 84% लोक हा पदार्थ जवळपास दररोज खातायत. हे जेवण किंवा हा नाश्ता आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला लठ्ठ, आजारी आणि व्यसनाच्या आहारी तर नेतच आहे, पण त्यासोबतच आपल्या आरोग्यावर अतिशय भयंकर परिणाम करत आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हे खाणं सोडणार नाही तोपर्यंत तुमच्या नसांमध्ये होणारे ब्लॉकेजेस आणि अचानक येणाऱ्या हार्ट अटॅकचा धोका तुमच्या डोक्यावर असाच घुंगावत राहील. तसं पाहिलं तर तुम्हाला वाटत असेल की अहो, हल्ली लोक आपल्या आरोग्याबाबत किती जागरूक झाले आहेत, समाजात खूप जनजागृती झाली आहे आणि लोकांनी अशा हानिकारक गोष्टी खाणं बंद केलं आहे. पण मंडळी, सत्य परिस्थिती अशी आहे की असं अजिबात झालेलं नाही. आजही जगाच्या लोकसंख्येचा एक मोठा हिस्सा अशी गोष्ट दररोज खातोय जिच्याबद्दल आपण पुढे बोलणार आहोत. आणि हेच मुख्य कारण आहे की जगभरात हार्ट अटॅकचं प्रमाण इतक्या वेगाने वाढतंय आणि विशेष म्हणजे अगदी तरुण वयात 30-40तल्या तरुणांनाही हार्ट अटॅकचे झटके येऊ लागले आहेत.
मित्रांनो, आपण जेव्हा जेव्हा हॉटेल्समध्ये राहतो तेव्हा रोज सकाळी असाच नाश्ता खायला मिळतो आणि आपल्याला तेव्हा मनापासून वाटतं की अरे वा, हे तर एकदम हेल्दी म्हणजे पौष्टिक खाणं आहे, याने शरीराला काहीच त्रास होणार नाही. पण काही वर्षानंतर जेव्हा आपल्याला समजतं की आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये प्लॅक म्हणजे एक प्रकारचा थर जमा झालेला आहे, तेव्हा आपल्याला ही गोष्ट समजते की ज्या गोष्टीला आपण हेल्दी समजत होतो तीच गोष्ट खरं तर आतून आपलं शरीर पोखरत होती. चला तर मग या जीव घेण्या अन्नाबद्दल जाणून घेण्याआधी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया की हा ज्या क्लॉग्ड आर्टरीज किंवा नसा ब्लॉक होणं म्हणतात त्याचा नक्की अर्थ काय. कल्पना करा की तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्या म्हणजे एका रबरी पाईपसारख्या आहेत. आता जर या पाईपच्या आत एखादा डिंकासारखा चिकट पदार्थ साचायला लागला, तिथे आतमध्ये असा चिकट कचरा जमा होऊन त्याच्या भिंतींना चिकटून बसला आणि एक दिवस त्या कचऱ्याने तो पाईप पूर्णपणे बंद केला, तर साहजिकच आहे की त्या पाईपमधून पाण्याचा प्रवाह पुढे जाणं थांबेल. अगदी हेच घडतं जेव्हा आपल्याला Heart Attack येतो किंवा स्ट्रोक येतो.
या कचऱ्याला किंवा थराला वैद्यकीय भाषेत प्लॅक म्हणतात. हा एक विषारी, चिकट आणि काहीसा आपल्या नाकातल्या शेंबडासारखा किंवा छातीतल्या कफासारखा दिसणारा पदार्थ असतो. हा आपल्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या बाजूला इनर लायनिंगला चिकटायला सुरुवात करतो आणि काळाच्या ओघात हळूहळू वाढत जातो. कधीकधी हा प्लॅक फुटतो आणि त्याची गाठ किंवा गुठळी क्लॉट तयार होते. आता जर ही रक्ताची गुठळी हृदयाच्या दिशेने गेली तर Heart Attack येतो आणि जर ती मेंदूच्या दिशेने गेली तर त्यामुळे स्ट्रोक किंवा अर्धांगवायूचा झटका येतो.
डॉक्टर्स अनेकदा म्हणतात की रक्तवाहिना ब्लॉक करण्यासाठी सर्वात मोठा गुन्हेगार हा LDL cholesterol आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही फक्त हेच कारण मानत असाल तर तुम्ही फक्त अर्धेच सत्य पाहत आहात. कारण LDL सोबतच अजून एक अशी गोष्ट आहे जी या प्लॅक जमा होण्यासाठी तितकीच जबाबदार असते आणि ती गोष्ट म्हणजे क्रॉनिक इन्फ्लमेशन, शरीरातील जुनाट सूज आणि Insulin Resistance. माझं असं ठाम मत आहे की सर्वात आधी रक्तवाहिनीच्या आतल्या भिंतीवर इन्फ्लमेशन किंवा सूज येते आणि ही सूज येण्याचं सर्वात मोठं कारण असतं चयापचयाचे आजार, विशेषतः Insulin Resistance. कारण रक्तवाहिन्यांच्या भिंतींवर LDL तेव्हाच चिकटेल जेव्हा त्या भिंतींना आतून सूज आलेली असेल. निरोगी आणि गुळगुळीत रक्तवाहिन्यांच्या भिंतींवर LDL चिकटू शकत नाही. त्यामुळे फक्त कोलेस्ट्रॉलमुळेच सगळा त्रास होतो असा विचार करणं म्हणजे अर्धवट ज्ञान आहे. कारण खरा गुन्हेगार तर इन्शुलिन रेझिस्टन्समुळे होणारी शरीरातील जळजळ आणि सूज आहे. आता तुम्ही विचार करत असाल की बाबारे, नक्की असं कोणतं जेवण आहे जे इतकं नुकसान करतं? तर त्याचं उत्तर आहे असा कोणताही पदार्थ ज्यामध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट्स म्हणजे मैदा वगैरे आणि साखर जास्त असते. जी हा, हेच आपल्या हृदयासाठी सर्वात वाईट आहेत. हे हृदयाचं सर्वात मोठे शत्रू आहेत, कारण हे तुमचं रक्तातील साखरेचं प्रमाण वेगानं वाढवतात. आणि जेव्हा जेव्हा ब्लड शुगर अशी अचानक वर उडी मारते तेव्हा शरीरातील इन्शुलिनचं प्रमाणही वाढतं. दिवस, आठवडे, महिने जेव्हा हे चक्र असंच चालू राहतं तेव्हा आपलं शरीर इन्शुलिनच्या संकेतांकडे दुर्लक्ष करायला सुरुवात करतं आणि याच परिस्थितीला आपण Insulin Resistance म्हणतो. आणि Insulin Resistance हेच खरं तर मेटाबॉलिक आजारांचा प्रवेशद्वार आहे. हा असा दरवाजा आहे ज्यातून लठ्ठपणा, डायबिटीज, मधुमेह, फॅटी लिव्हर आणि सर्वात धोकादायक म्हणजे नसांमधील ब्लॉकेजेस आत येतात. म्हणूनच जे अन्न शरीरात Insulin Resistance वाढवतं तेच खरं तर हृदयविकाराचं मूळ कारण असू शकतं.
आणि आता मी तुम्हाला दाखवते असे काही हाय कार्बोहायड्रेट आणि रिफाईंड कार्बोहायड्रेट्स असलेले पदार्थ जे आपल्यासाठी सर्वात जास्त नुकसानकारक आहेत. हे पदार्थ आपण सहसा सकाळच्या नाश्त्यात खातो आणि तेही कोणताही विचार न करता. आपल्याला वाटतं की आपण तर लो–फॅट जेवण खातोय, आपण बटर खात नाही, तूप खात नाही, मलाई खात नाही, मग आपल्याला काय होणार? पण याच नासमजीत आपण ज्या गोष्टी खात आहोत त्या आपल्यासाठी तुपापेक्षाही जास्त धोकादायक आहेत. मंडळी, व्हाईट ब्रेड, ब्राऊन ब्रेड, चहासोबत बुडवून खाल्ला जाणारा रस्क किंवा टोस्ट, खारी, कॉर्नफ्लेक्स, म्युस्ली किंवा इतर प्रक्रिया केलेले धान्याचे पदार्थ, प्रोसेस्ड सिरियल्स, या गोष्टी आपल्याला नेहमी हेल्दी किंवा आरोग्यासाठी चांगले आहेत असं सांगूनच विकल्या जातात. जाहिरातींमध्ये आपल्याला सांगितलं जातं की हे तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही टीव्हीवर एका प्रसिद्ध कॉर्नफ्लेक्सची जाहिरात तर नक्कीच पाहिली असेल. ती पाहून असं वाटतं की यापेक्षा पौष्टिक नाश्ता तर जगात दुसरं काही असूच शकत नाही.
पण सत्य हे आहे की हाच नाश्ता तुमच्या रक्तवाहिन्या ब्लॉक करण्यासाठी कारणीभूत ठरतो. हेच तुमच्या नसांमध्ये अडथळे निर्माण करतात.
त्याचप्रमाणे मुलांसाठी बाजारात मिळणारे चोकोज, फ्रूट लूप्स आणि असेच काही फॅन्सी नाश्त्याचे प्रकार आजकाल खूप आले आहेत. आपणही त्यांना हेल्दी समजून आपल्या मुलांना प्रेमाने खायला घालतो, कारण त्यांच्या जाहिरातींमध्ये तसा दावा केला जातो. पण जर तुम्ही त्या पाकिटाच्या मागच्या बाजूला त्यांचं न्यूट्रिशनल लेबल म्हणजे पोषक घटकांचं प्रमाण वाचून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण भयंकर जास्त असतं. या पदार्थांमध्ये फायबरचं प्रमाण खूपच नगण्य म्हणजे कमी असतं आणि त्याशिवाय यात एक छुपं केमिकलसुद्धा असतं, ज्याचं नाव आहे ट्राय पोटॅशियम फॉस्फेट. हे केमिकल खरं तर क्लिनिंग एजंट म्हणजे सफाई करण्यासाठी वापरलं जातं. आता तुम्हीच विचार करा, तुम्ही स्वतः आणि तुमची लहान मुलंसुद्धा सकाळी सकाळी पोटात असं केमिकल टाकताय जे सफाईसाठी वापरलं जातं. जी गोष्ट किचन साफ करायला किंवा फरशी पुसायला वापरली जाते ती तुम्ही खाऊ शकता का? तुम्ही हे जाणून बुजून करू शकता का? मला खाली कमेंट करून नक्की सांगा. किंवा जर तुम्ही अनावधानाने किंवा माहिती नसल्यामुळे हे खात असाल तर काही हरकत नाही, पण आता तुम्हाला सत्य परिस्थिती समजली आहे तर मला खात्री आहे की तुम्ही हे आजपासूनच खाणं बंद कराल. तसं पाहायला गेलं तर विषय फक्त केमिकल्सचा नाहीये. जेव्हा तुम्ही हे सिरियल्स म्हणजे प्रक्रिया केलेले धान्य रोज खाता तेव्हा त्यातील साखर आणि रिफाईंड कार्बोहायड्रेट्स तुमच्या रक्तातली साखर अचानक वाढवतात आणि जशी तुमची ब्लड शुगर 140 किंवा त्यापेक्षा वर जाते तेव्हा तुमच्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या बाजूला एक प्रकारची जळजळ व्हायला लागते आणि यातूनच क्रॉनिक इन्फ्लेमेशन निर्माण होतं, ज्यामुळे पुढे जाऊन प्लाक किंवा ब्लॉकेजेस तयार होतात. आता वळूया दुसऱ्या भागाकडे. ऑरेंज ज्यूस म्हणजे संत्री मोसंबीचा रस, पॅकेज्ड फ्रूट ज्यूस म्हणजे डबाबंद रस, फ्लेवर्ड मिल्क म्हणजे तसाच आजकाल मिळणारा मसाला दूध किंवा बाटलीबंद लस्सीचे प्रकार. या सगळ्या गोष्टी आपल्याला हेल्दी म्हणून बाजारात विकल्या जातात आणि आपणही भोळेपणाने त्यावर विश्वास ठेवतो. पण सत्य काय आहे? एक संत्र किंवा मोसंबी खाल्ल्याने तुम्हाला फक्त 12 ग्रॅम्स कार्बोहायड्रेट्स आणि 3 ग्रॅम फायबर मिळतं. म्हणजे कार्ब्स आणि फायबरचं गुणोत्तर 4:1 असतं, जे आपल्या शरीरासाठी सुरक्षित आहे. पण जेव्हा तुम्ही त्याचा ज्यूस पिता तेव्हा त्यातून कार्बोहायड्रेट 26 ग्रॅम किंवा कधीकधी त्याहून जास्त मिळतात आणि फायबर मात्र 0 असतं. याचा अर्थ हे गुणोत्तर गगनाला भिडतं. आणि म्हणूनच हे ज्यूस प्यायल्यानंतर तुमची ब्लड शुगर रॉकेटसारखी वर जाते, शरीरात इन्शुलिनची पातळी अचानक वाढते आणि रक्तवाहिन्या आतून सुजायला लागतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ज्यूसमध्ये फ्रुक्टोज नावाची साखर असते, जी थेट तुमच्या लिव्हरमध्ये जाते आणि तिथे चरबी साठवून फॅटी लिव्हरचा आजार निर्माण करते. आणि फॅटी लिव्हर हा स्वतःच एक असा धोका आहे जो पुढे जाऊन हृदयविकाराला आमंत्रण देतो.
तरीही 90% लोक हा ज्यूस रोज किंवा आठवड्यातून एकदा तरी नक्कीच पितात. काय विचार करून? तर हे खूप हेल्दी आहे. आई वडील आपल्या मुलांना प्रेमाने हे पाजतात, त्यांना वाटतं की यातून मुलांना विटॅमिन्स मिळतील आणि त्यांची तब्येत सुधारेल. पण खरं सांगायचं तर हे त्यांच्या मुलांसाठी एक मोठं संकट आहे. ही मुलं जेव्हा मोठी होतील तेव्हा त्यांच्या शरीराला याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. आता प्रश्न हा पडतो की हे सगळं नक्की चाललंय कसं? आपण या आरोग्याला घातक असलेल्या गोष्टींना हेल्दी समजून इतक्या मोठ्या प्रमाणात का खात आहोत? आपण इतके मूर्ख कसे बनतोय? तर याचं उत्तर आहे मोठ्या फूड कंपन्यांच्या फसव्या आणि भुलवणाऱ्या जाहिराती. हेच यामागचं सर्वात मोठं कारण आहे. सिरियल्स, पॅकेटबंद ज्यूस, बिस्किट्स आणि साखरेची शीतपेय बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या हजारो कोटींची उलाढाल करणाऱ्या बड्या कंपन्या आहेत. त्या अतिशय हुशारीने आपल्या जाहिराती अशा बनवतात की आपल्याला खात्री पडते की त्यांचे प्रॉडक्ट सुरक्षित आणि आपल्यासाठी खूप हेल्दी आहेत. तुम्हाला आठवत असेल, ज्यूस असो, फ्लेवर्ड मिल्क असो किंवा कॉर्नफ्लेक्स आणि मिल्कशेकच्या जाहिराती, त्या आपल्याला इतकं प्रभावित करतात की आपल्याला वाटतं, वाह, हे तर एकदम भारी आहे. असं वाटतं की हे प्यायलो तर आपण जणू अमरच होऊन जाऊ. पण सत्य हे आहे की हे सर्व पदार्थ पूर्णपणे अनहेल्दी आहेत. कंपन्यांना तुमच्या आरोग्याची नाही तर त्यांच्या नफ्याची काळजी असते आणि म्हणूनच हा सगळा खेळ जोरात सुरू आहे. तसं पाहायला गेलं तर मी या प्रॉडक्ट्सच्या पूर्ण विरोधात नाही आहे. जर तुम्हाला या गोष्टी आवडत असतील, त्यांची चव तुम्हाला प्रिय असेल तर तुम्ही कधीतरी अधूनमधून त्या पिऊ शकता, एन्जॉय करू शकता. पण कृपया असा गैरसमज करून घेऊ नका की या गोष्टी पौष्टिक आहेत, कारण खरी समस्या तिथेच सुरू होते जेव्हा आपण घातक अन्नाला पौष्टिक समजायला लागतो आणि याच गैरसमजामुळे आपण बिनधास्तपणे त्यांचा वापर करत राहतो.
आणि खरं सांगू, यामुळेच आपण ते जास्त प्रमाणात खातो. जर आपल्याला माहीत असेल की एखादी गोष्ट आपल्यासाठी वाईट आहे, तर ती खाताना किमान आपल्या मनात थोडासा अपराधी भाव तरी असतो. आपल्याला हे माहीत असतं की आपण काहीतरी चुकीचं करत आहोत आणि हीच जाणीव आपल्याला त्या गोष्टीपासून वाचवण्याचं काम करते. पण जेव्हा हा अपराधी भाव संपतो आणि आपण त्या कचऱ्याला अमृत समजू लागतो, तेव्हा आपण बिनधास्तपणे हवं तेव्हा आणि हवं तितकं ते खात सुटतो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही. आता मुख्य प्रश्न येतो की मग नाश्त्यात या गोष्टींच्या ऐवजी आपण नक्की काय खायचं? तर याचा एक साधा नियम आहे. आधी तर प्रयत्न करा की कोणतंही पॅकेज्ड फूड नाश्त्याला खाऊच नका आणि जर खाल्लंहीच तर फक्त हे तपासा की त्या पाकिटावर कार्बोहायड्रेट आणि फायबरचे गुणोत्तर नेहमी 5पेक्षा कमी असावे. हा तुमच्यासाठी एक गोल्डन फॉर्म्युला आहे जो तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचा आहे.
जर तुम्हाला याचा अर्थ समजला नसेल तर सोप्या भाषेत सांगते. समजा एखादा पदार्थ आहे ज्यामध्ये 20 ग्रॅम कार्ब्स आहेत आणि फायबर फक्त 1 ग्रॅम आहे, तर यांचं गुणोत्तर झालं 20:1. हे खूप धोकादायक आहे. पण जर चांगल्या अन्नाचं उदाहरण घ्यायचं झालं आणि एखाद्या पदार्थात 20 ग्रॅम कार्ब्स आहेत आणि सोबत 5 ग्रॅम फायबरसुद्धा आहे, तर गुणोत्तर झालं 4:1, म्हणजे 20ला 5ने भागल्यावर 4 येतात. तर हे तुमच्यासाठी सुरक्षित आहे. म्हणजेच कार्ब्सला फायबरने भागल्यावर उत्तर 5पेक्षा कमी यायला हवं, तेव्हाच ते तुमच्यासाठी सेफ आहे. हा एकच फॉर्म्युला समजून घेतलात तर तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुमच्यासाठी काय चांगलं आणि काय वाईट, तुम्हाला काय खायचं आहे आणि काय टाळायचं आहे. याशिवाय तुम्ही नाश्त्यासाठी दुसरे उत्तम घरगुती पर्याय निवडू शकता, जसं की अंड्याची भुर्जी किंवा पनीर भुर्जी, ज्यात भरपूर प्रोटीन असतं आणि कार्ब्स कमी असतात. किंवा मग तुम्ही आपल्या घरचं साधं मुगाच्या डाळीचं धिरडं म्हणजेच मूंग डाल चिला आणि दही खाऊ शकता. तुम्ही शेंगदाणे घातलेले पोहे खाऊ शकता किंवा मग दह्यामध्ये चिया सीड्स आणि सुकामेवा टाकून खाऊ शकता. या सगळ्या गोष्टी तुम्ही घरीच बनवा, निवांतपणे त्याची चव घ्या. तुमच्या तब्येतीवरही याचा काही वाईट परिणाम होणार नाही, चवही एकदम भारी लागेल आणि तुमच्यासाठी नाश्त्यामध्ये एक चांगला बदल आणि विविधता म्हणजे व्हरायटी येईल. आणि खरं सांगायचं तर हे बाहेरच्या अन्नापेक्षा खिशाला स्वस्तही पडेल.
त्यामुळे प्रयत्न करा की पाकिटातल्या अन्नापासून लांब राहा आणि घरी बनवलेलं ताजं जेवण, ज्यामध्ये प्रोटीन जास्त असेल, कार्ब्स कमी असतील आणि फायबर जास्त असेल, अशा अन्नाचा वापर जर तुम्ही नाश्त्यात केलात तर ते तुमच्या हृदयासाठीही चांगलं राहील आणि तुमची एकूण तब्येतही ठणठणीत राहील. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, Heart Attack कधीच अचानक येत नाही. आपल्याला वाटतं की हे अचानक झालं, पण आतले आत आपल्या रक्तवाहिन्या कित्येक वर्षांपासून गुपचूप ब्लॉक होत असतात आणि मग अचानक एक दिवस हृदयाचा त्रास उद्भवतो. त्यामुळे तुम्हाला आज हृदयाचा त्रास आहे की नाही याने काही फरक पडत नाही. तुम्हाला आजपासूनच स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी पाऊल उचलावं लागेल, कारण आतमध्ये नसांमध्ये नक्की काय चाललंय हे आपल्याला बाहेरून समजत नाही.
हा व्हिडिओ अशा लोकांसोबत नक्की शेअर करा जे नाश्त्यात चुकीच्या गोष्टी खातात आणि स्वतःला खूप हेल्दी आणि स्मार्ट समजतात. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक I opener म्हणजे डोळे उघडणारा आहे, जो तुम्हाला खूप काही सांगून जातो, खूप काही शिकवतो. अट फक्त एकच आहे की तुम्ही ते समजून घेणारे आणि आपल्या आयुष्यात अंमलात आणणारे बना. मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जाता जाता लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा आणि जर मनात काही शंका किंवा प्रश्न राहिला असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही बिनधास्त विचारू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.